होय, काय करताय मॅडम?
होल बंद करती या पा आपला पेरू तोडायचा आहे उद्या.
पाणी कुठं लावलं होतं आता?
पाणी पेरूवर ह्या.
पेरूवरती पाणी लय व्हायचं तर नाही ना?
मग काय. नाही, तासभर सोडलं होतं.
होय, कधी तोडायचा पेरू आपला?
आता या परी तुम्ही या, तुम्ही उद्या सांगितलं की उद्या तोडायचा.
बरं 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 बरं.
चाललंय बघायचं.
बघावं लागतंय की कुठला पेरू तोडायचा. उद्या पेरू तोडायला आलाय का आपला बाबा? उद्या आपण हार्वेस्टिंग करायचोय. उद्या परत त्या वरचे गेलेला माल, जिथं गेला माल विक्रीला ते व्यापारी परत आपल्या ओरड येईल का, कच्चा माल आलाय का? त्याच्यामुळे मित्रांनो चार दोन पेरू फोडून बघावं लागतं तर जेणेकरून आपल्याला. तर बघा, नमस्कार, पुन्हा आमच्या <laughs> शेतकरी जोडीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज शेतकरी जोडी आम्ही दोघं पण जागेवरती गावलेलो आहे. आता ते म्हणताल काल आमचे दाता दवाखान्यात गेले होते, <clears throat> थोडंसं त्या रूट स्कॅन करायचं होतं ना. तर बघा मित्रांनो, आज आपल्या शेतकरी जोडीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज जाऊ का आता सध्या हिला म्हणलं होतं, मी गेलो होतो माल तोडायला, म्हणजे आपण थोडंसं पिंक डायमंड घेतला होता मार्क मार्केटमध्ये, तर त्याचाच पॅकिंग चालू होतं. तर हिला म्हणलं तोपर्यंत थोडंसं पाणी बिणी सोड, उष्णता खूप वाढलेली आहे. आणि <clears throat> एक पट्टी तिकडं बांधायची राहिली होती, ती बांधून घेतली. उद्याच्याला आपल्याला माल तोडायचा आहे. तर मित्रांनो असा विषय की रेड डायमंडचा, डायमंड म्हणजे सोनं आहे, सांगायची काही गरज नाही. आणि आम्ही शेतकरी जोडी वारंवार तुम्हाला सांगत आलेली. तुम्ही माणसाला भरपूर दिवस झाला दादानं तुमचा पेरू बघतोय आम्ही, पेरू काय तुमचा संपा नाही. तुम्ही म्हणताल चष्मा, आता विषय काय झाला हो का, हे चष्म्यावरती बारीक बारीक धूळ खूप ससलेली, आता काय दिसणार नाही. ही जी नेट आहे पांढरं, हे नेटचं काय होतं आहे, बारीक बारीक कण असे पिठासारखं खाली पडतात, त्याच्यामुळे आपल्या शरीराला इजा होणार, शंभर टक्के डोळ्यात जाणार, प डोळ्यातून पाणी येणार, म्हणजे चांगलं दिवस असताना सुद्धा रडायचं काम होणार. <laughs> म्हणजे चांगले दिवस असताना मी काय होतं, डोळ्यात घाण गेली रडणार. तर दादानो छान असं आपलं बाग सेटिंग झालेली मस्तपैकी. आणि तुम्हाला एक सांगायचं, आता ऊन खूप वाढलेलं आहे. आता तुम्ही म्हणसाल दादांनो <clears throat> ही खूप फ्लॉवरिंग स्टेज झालेली आहे, इकडे अलीकडं आता खूप ही तर कळी तर खूप लागली दादा तुमचं, म्हणजे पेरू काय बंद होतोय का असं कंटिन्यू चालतोय. तर मित्रांनो इथून पुढं माल टिकत नाही, पहिला मुद्दा. आपण अनुभवी शेतकरी, आपण हा प्रत्येक प्रयोग केलेला आहे, त्याच्यामुळे सांगतो. आणि आता जे माल आहे, आता जो काय ह्याच्यावरती फोम बसलेला आहे, जी काय साईज झालेली, तो सगळा माल आपल्या हाती गावणार बघा. शंभर टक्के आपण त्याचं पैसे चांगलं करणार.
चार रुपये शेतकऱ्याचं झालंच पाहिजे तर कष्ट प्रामाणिक आहे मित्रांनो. आणि शेतकरी जोडी नेहमी प्रोत्साहन द्यायचं काम करते. ह्याच रानामध्ये मित्रांनो आपण शिमला मिरची करायचो. जे आता कोण जुने सबस्क्रायबर असतील त्यांना होय पूनम शंभर टक्के माहीत असेल.
बरोबर.
खूप कष्ट केलेले, खूप धावले तुम्हाला दादांनो मी, काय काय करायचं काय नाही सगळं केलेलं आहे. पण नंतर थोडंसं नवीन चेंजेस, आता कसं होतं की आता आपण माणूस तरी कुठल्या एका ह्याच्यावरती ठाम राहणार आहे का, मग एका पिकावरती. आता थोडं थोडं जसं जग बदलल, जसं दिवस बदलतील तसं आपल्याला बदलाव शंभर टक्के लागणार आहे मित्रांनो. तर बघा त्यानंतर डायमंडची व्हरायटी आली, त्यानंतर आपण घरीच त्याची रोपं बनवली, छानपैकी प्लॉट बी आला, पैसे व्हायला लागले. आणि पहिलं पीक आहे आपलं दादांनो, मार्च आत सॉरी एप्रिल एंडिंगला आपण छटणी केली होती, बरोबर ना. त्यानंतर आपला एक भार गेला, थोडं सेटिंग कमी झालं, लगेच सेटिंगवर तयार झालं, दुसरं भरपूर झालं. आता नंतर तिसरा टप्पा सेटिंग झाला दादांनो. उद्या आपण तोडणारा पेरू कोणता आहे तुम्हाला दाखवतो एक मिनटं. उद्या जी तोडणारा पेरू आपण हा पेरू तोडणार आहे बघा, हा बघा अशी साईज व्हायला पाहिजे. दादांनो आपण उद्या जी तोडणारा माल आहे बघा, ही साईज तोडणार अशी. आता साधारण तीनशे चारशे ग्रामची साईज झालेली आहे आता ह्याच्यावरती. हां, जी मोठी फळ आहे ती चारशे ग्रामपत्र झालेली आहे. म्हणजे आपण हा माल उद्याच्याला तोडणार आहे. आता हा पण माल तोडणार आहे, पण पुन्हा म्हणती व्यापारी तुम्हीच आहे, हा आपण व्यापारी मित्रांनो. म्हणजे मधले जे कोण होते त्यांना आपण काढून डायरेक्ट आपण व्यापारीशी कॉन्टॅक्ट दिलेला आहे.
दलाल.
जी काय पट्टी होईल ते आपल्याला शंभर टक्के भेटणार आहे दादांनो, त्यामुळे काही सांगायची गरज नाही. आता मी तुम्हाला काय म्हणलं होतं, ही जी वरची फ्लॉवरिंग स्टेज आहे तो काही त्याचा काही सुद्धा उपयोग नाही मित्रांनो. आता ही जी आहे ना काही अजिबात टिकत नाही ही व्हरायटी, म्हणजे फॉरेनर म्हटलं तर चालतंय, कारण फॉरेनर उन्हामध्ये दम काढत नाही ती <laughs> लगेच घामाघूम होतात. तसं हेच काम आहे मित्रांनो. फॉरेनची व्हरायटी म्हटलं तर चालतंय, फॉरेनची पाटलीन बाई म्हटलं तर चालतंय व्हरायटीला, कारण ही व्हरायटी जास्त दिवस आपल्या इकडं असं उन्हामध्ये काम करत नाही, कारण उन्हामध्ये लगेच ह्याचं सेटिंग सोडून देतं असं. आणि जे काय आता ज्या ह्या ज्या मॅच्युरिटीमध्ये जी सेटिंग झालेली आहे आता ज्या कालावधीमध्ये, तेच मित्रांनो आपल्याला घावतं. पण असू द्या, उन्हामध्ये तीन महिने आपल्या बागेला रेस्ट तर भेटली पाहिजे, शंभर टक्के भेटायला पाहिजे. जर कंटिन्यू ह्याचा माल तोडत राहिला तर झाडाचा पूर्ण त्याच्यामध्ये अजिबात अन्न पुरवठा राहणार नाही, अन्नसाठा राहणार नाही, कारण झाड लगेच वीक बनणार. आणि झाड वीक बनलं की शंभर टक्के झाड मरायला चालू होणार. आपल्या हातून जर हे सोन्यासारखं झाड मिळालं तर अजिबात नाही मित्रांनो, मरून द्यायचं नाही. त्याच्यामुळं झाडाची काळजी घ्यायची, खतं माती टाईमला टाकायची. आता मीच मित्रांनो ह्याला आज तिसरा बार ह्याचा जवळजवळ काढला आहे, काढायला नको होता, कारण काय होतं आहे खूप माल मित्रांनो, झाड पहिलं वर्ष आहे, त्या पहिल्या वर्षामाने पुन्हा खूप चांगला माल दिला झाडाने, तरीसुद्धा आपल्या झाडावरती अजून एवढं सेटिंग आहे. ये तुम्ही इकडं हा बघा, म्हणजे आता झाडावरती एवढा माल आहे की सांगेल तेवढं कमीच आहे दादांनो, दावल तेवढं कमीच आहे, कारण खूप माल झाला हो. एकही झाड असं रिकामं नाही, कोणतंही झाड घ्या तुम्ही, एकही झाड रिकामं नाही, सगळ्या झाडावरती माल आहे. तो काही डोक्याला लागते असं पांढरं धूळ आणि ते पूर्ण नाकामध्ये जाते. तर चला म्हणलं दादाने एक छोटासा ब्लॉग बनवा आपला. कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रोजची रोज डेली व्हिडिओ आमची येणार आता शंभर टक्के येणार. पूनम
नाही येणार की आता.
मग कसं वाटतंय, शेतकरी बरं वाटतंय का नोकरदार बरं वाटतंय?
नाही, माझं पहिल्यापासूनच सांगणं शेतकरी बरा आहे.
शेतकरी बरं आहे ना?
नोकरदार नाही, नोकरदार आणि उठून ते डेली कामाला दहा ते पाच बसलं तसं नाही ना आपलं.
आता काय नाही, स्वतःच राजाला का आपण. हा शेतकरी म्हणजे मित्रांनो राजा माणूस आहे शेवटी. फक्त त्याच्या मालाला दर चांगला भेटला ना तर खरंच राजा आहे, नाहीतर राजाला सुद्धा मित्रांनो दर कमी आला कधी कधी झुकावं लागतंय. काय सांगायचं तुम्हाला, पण दर कमी होऊन आहे तर केलेल्या कष्टाला कुठेतरी फल भेटावं शंभर टक्के दादांनो, हे आपलं पहिल्यापासून सांगणंच आहे. तर असं नाही मित्रांनो, छान असं डायमंड सेटिंग झाला आहे. एक छोटासा ब्लॉग बनवावं म्हटलं, कारण आता ही जी कळी लागली आहे ही कळी आता काय आपल्याला घावणार नाही, त्याच्यामुळे विषयच नाही. आता ही माल तुटला की लगेच खत माती करून झाडामध्ये स्टोरेज ताकद तयार करायची आणि एप्रिल एंडिंगला बाग छाटून काढायची, हे आमचं धोरण. आता उद्याचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे, उद्या माल तोडताना शंभर टक्के कसं पॅकिंग करतोय काय करतोय बघत राहा फक्त आपल्या शेतकरी जोडीमध्ये. मग दादांना काय सांगणार, शेतकरी नवरा बरा आहे का नोकरवाला पाहिजे?
शेतकरी बरा आहे
शेतकरी बरा आहे, आपल्या मनाचा आपण मालक.
मालक.
तर असं रे मित्रांनो, असंच छान छान व्हिडिओ असं टाकत राहणार आपण. आता आता पाणी बिणी सोडलेलं हे नाही,
वाट वाटेल तेव्हा रानात जायचं, वाटेल तेव्हा घरी जायचं.
आणि मग कसं आहे, आणि थोड्या रानामध्ये मजा मित्रांनो, लय नाही पाहिजे, थोडंच करायचं चांगलं, थोडंच पिकवायचं पण चांगलं सोन्यासारखं. आणि मित्रांनो सांगायचं एवढा अभिमान आहे की ही झाडं आपण आपल्या झाडावरती तयार केलेली ती, हां, त्यामुळे काही टेन्शन नाही आणि स्वतःचा मालक आपण आहे. असू द्या, चला आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल परत आमच्या शेतकरी जोडीकडून तुमचं एकदा एकदा स्वागत आहे. कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. इथंच थांबतो. जय जवान.
जय किसान.